राज्यातील समस्त माझ्या बहिणींना माझा नमस्कार. आता ज्यांना ऑनलाईन अर्ज करता येत नाही त्यांच्यासाठी देखील सोय केली आहे. गावातील अंगणवाडी केंद्र, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत, वॉर्ड, सेतू सुविधा केंद्र येथे अर्ज असतील तेथे हा अर्ज नियुक्त कर्मचाऱ्यांकडून ऑनलाईन भरता येईल. ताई, ही योजना तुझ्यासाठीच आहे आणि सरकारची ही योजना आहे, ती काही दोन आणि तीन महिन्यात बंद होणारी नाही. ताई, तुझ्याच काही भावांना तुझं बरं होताना बघवत नाही म्हणून ते या योजनेचा अपप्रचार करतायत. बहीण भावाच्या नात्याचं महत्त्व सांगणारा रक्षाबंधन सण जवळच आला आहे. सांगायला आनंद होतो की तुला या रक्षाबंधनाला भावाकडून दोन महिन्यांचा लाभ एकत्र मिळणार आहे. महाराष्ट्रातल्या तमाम भगिनींना माझ्याकडून ही रक्षाबंधनाची भेट आहे. भाऊ आपल्या बहिणीच्या पाठीशी कायम उभा असतो. मलाही माझ्या महाराष्ट्रातल्या बहिणींना विश्वासाने सांगू इच्छितो की हा भाऊ आपल्यासाठी सदैव सज्ज आहे. ताई, तुझ्या आयुष्यात सदैव भरभराट येवो, तुला निरोगी आरोग्य लाभो ही प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.